कोल्ड्रिंक हाऊसमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना नवीन वाशीनाका इथं दोन हजार एकोणीस साली घडली होती. या प्रकरणी आशिष जाधव या एकतीस वर्षीय तरुणाविरोधात न्यायालयात खटला सुरू होता. या खटल्याची आज सुनावणी होऊन जिल्हा आणि सत्र न्यायाधीश पी एफ सय्यद यांनी आरोपी आशिष जाधवला वीस वर्षाची सक्त मजुरी आणि पंचवीस हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. एका अल्पवयीन मुलीसोबत आशिष जाधवनं वेळोवेळी प्रेमसंबंध प्रस्थापित केले, त्यातूनच ती गर्भवती राहिली होती. याबाबत संबंधित अल्पवयीन मुलीच्या पालकांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी वारे वसाहत इथल्या आशिष जाधव या तरुणाविरोधात करवीर पोलिसात फिर्याद दिली होती. त्यानुसार गुन्हा नोंद होऊन करवीर पोलिसांनी त्याला अटक केली होती. त्याच्या विरोधात न्यायालयात दोषारोप पत्र दाखल करण्यात आलं होतं. या खटल्याची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती पी एफ सय्यद यांच्या न्यायालयात सुरू होती. या खटल्यातील मुख्य फिर्यादी पीडितेचा मेडिकल रिपोर्ट आणि डीएनएचा अहवाल तसंच इतर साक्षीदारांचे साक्षी पुरावे महत्त्वपूर्ण ठरले. अतिरिक्त सरकारी वकील एस एस रोटे यांचं म्हणणं ग्राह्य धरत जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती पी एफ सय्यद यांनी आरोपी आशिष जाधव याला वीस वर्ष सक्त मजुरी आणि पंचवीस हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. तसंच दंडाची रक्कम पीडितेला नुकसान भरपाई म्हणून देण्याचे आदेश दिले. दरम्यान आरोपीला कारागृहात नेत असताना त्याच्या नातेवाईकांनी न्यायालय परिसरात मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी अखेर या सर्वांना हटवलं.